नमस्कार. सकाळचा नाश्ता असो, दुपारचं जेवण असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, हा एक पदार्थ जर तुम्ही मुलांना किंवा अगदी मोठ्यांनासुद्धा बनवून दिलात तर नक्कीच अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होईल किंवा दुपारच्या जेवणामध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही पोळी बनवून खाऊ शकता. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही पोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ही पोळी बनवण्यासाठी इथे आपण एक छोटी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि पाव वाटी आपण इथे मसूर डाळ वापरणार आहोत. ह्या डाळी आपण 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर 2 तास आपण भिजवून घेतलेले आहेत. डाळी छान भिजल्या गेल्या आहेत. इथे डाळींचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे आता डाळीमधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि आपल्याला पाण्याचा वापर न करता ह्या डाळी बारीक करून घ्यायच्या आहेत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ह्या डाळी आपण आता काढून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. डाळी इथे आपण आता बारीक करून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद करून ह्या डाळी आपण आता अगदी बारीक अशा वाटून घ्यायच्या आहेत. पाहू शकता आपण पाण्याचा वापर न करता सुद्धा छान बारीक असं ह्या डाळी वाटून घेतलेल्या आहेत. एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. शक्यतो मिक्सरच्या छोट्या भांड्याचा वापर करायचा म्हणजे डाळी मस्त बारीक अशा वाटल्या जातात. इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता ह्या डाळी छान वाटून घेणार आहोत. तर इथे शिल्लक राहिलेली डाळसुद्धा आपण अशाच पद्धतीने बारीक करून घेतलेली आहे, ती आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळी बारीक करून घेतल्या त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या आपण इथे तिखटवाल्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. हा नाश्ता किंवा ही पोळी जर लहान मुलं खाणार असतील तर इथे हिरव्या मिरच्यांचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. एक छोटा आल्याचा तुकड्याचा वापर केलेला आहे. पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आता मिरची, आलं आणि लसूण, जिरे छान बारीक करून झालेलं आहे. ते आपण आता डाळी बारीक करून घेतल्या त्याच्यामध्ये हा ठेचा आपण मिक्स करून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. इथे लक्षात ठेवा आपण तिखटवाल्या मिरच्यासुद्धा वापरलेल्या आहेत. तर इथे हा पदार्थ म्हणजे पोळी बनवण्यासाठी इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचा वापर करू शकता. एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा, कांदा छान बारीक चिरून घ्यायचा म्हणजे ही आपण जी पोळी बनवणार आहोत ती अतिशय खमंग आणि चविष्ट तयार होते. इथे आता सर्व मसाले आपण व्यवस्थित असे डाळींमध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आता हे मिश्रण तयार करण्यासाठी बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. इथे मी एक थेंबसुद्धा पाण्याचा वापरलेला नाही आहे. हे मिश्रण आपण एकसारखं असं 5 मिनिटांसाठी आपण छान ढवळून घेणार आहोत. म्हणजे जी पोळी बनवतो ती छान खुसखुशीत आणि अगदी कुरकुरीत अशी तयार होते. इथे आपल्याला तांदळाच्या पिठाचा किंवा चण्याच्या पिठाचा सुद्धा वापर करायचा नाही आहे किंवा अगदी इनो किंवा खायच्या सोड्याचा सुद्धा वापर करायचा नाही आहे. ही पोळी अशीच अगदी खमंग आणि अगदी खुसखुशीत अशी तयार होते.
तर इथे आपण 4 ते 5 मिनटं अशाच पद्धतीने हे मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. इथे आपण आता फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपण आता पोळ्या तयार करून घेणार आहोत. मिश्रणाची तुम्ही भजीसुद्धा बनवू शकता, पण अशा पद्धतीने एकदा ही पोळी बनवून बघा, अगदी झटपट तयार होते. फ्राय पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. तेल थोडं जास्त वापरा, म्हणजे जी आपण पोळी बनवतो ती छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला हे मिश्रण छान तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला ही पोळी कितपत जाड किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. साधारण हे मिश्रण थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे पोळ्या पटकन छान खरपूस आणि खमंग अशा तयार होतात. इथे आता मिश्रण छान पसरवून झालेलं आहे. मिश्रण पसरवून झाल्यानंतर एक बाजू छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. मिश्र डाळींची पोळी आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी सुद्धा घेऊ शकता किंवा संध्याकाळच्या छोटे भुकेसाठी मुलांना नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही मिश्र डाळींची पोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. एक बाजू छान खमंग खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण ती पलटी करून घेतलेली आहे. तुम्हाला ही पोळी जर कमी तेलामध्ये तळायची असेल तर तुम्ही कमी तेलाचा वापर करू शकता. इथे आपण थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे, म्हणजे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी इथे तेलाचा थोडा जास्त वापर करायचा, म्हणजे आपण जी पोळी बनवतो ती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तयार होते. इथे आपण चण्याच्या डाळीचा जास्त वापर केल्यामुळे ही पोळी तुम्ही जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. तर इथे आता दोन्ही बाजून छान खरपूस खमंग अशी ही पोळी तयार करून झालेली आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. शिल्लक राहिलेल्या मिश्रणाच्या अशाच पद्धतीने आपण पोळी तयार करून घेणार आहोत. कधी कधी नेहमी त्याच त्या जेवणाचा कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने तुम्ही हलका फुलका हा नाश्तासुद्धा बनवून खाऊ शकता किंवा रात्रीचा जेवणाचा कंटाळा आला अशा पद्धतीने डाळी भिजवून घेतल्या तर हा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा पदार्थ बनवून खाऊ शकता. तर ही पोळी नुसतीसुद्धा खायला अतिशय चविष्ट लागते किंवा तुम्ही ह्या पोळीबरोबर टोमॅटो सॉस किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता. इथे आता सर्व मिश्रणाच्या पोळी तयार करून झालेल्या आहेत. एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने मिश्र डाळींची ही पोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.